मित्रांनो, तुम्हाला जर या किल्ल्याची मोहीम घ्यायची असेल तर येण्यासाठी जो रस्ता आहे अतिशय उत्तम रस्ता आहे. तुम्हाला नाशिकवरनं जर येत असाल तुम्ही तर नाशिकवरनं हा जवळपास आपण 60 ते 65 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. म्हणजे वणीमध्ये यायचं, तसंच स्ट्रेट सापुतारा रस्त्याला पुढे येऊन आणि उजव्या हाताला मध्ये अचला पिंपरी गाव आहे. अचला पिंपरी गावामधून तुम्हाला दगड पिंपरी या गावात यायचं आहे. दगड पिंपरी गावामध्ये तुम्हाला तिथं गाड्या लावून आणि या किल्ल्याची मोहीम चालू करता येईल. थोडंसं जंगल रस्ता आहे पायथ्यापासून आणि वरती गेल्यानंतर तुम्ही बघू शकता. ये देखलो, जर आता असेल तर पावसाळ्यामध्ये नक्कीच दाट जंगल असेल. जय शिवराय मित्रांनो, मी Sushil Kailas Ganore, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब मंचावरती. मित्रांनो, आज आपण ज्या किल्ल्याची मोहीम घेतोय तो एक दुर्लक्षित किल्ला आहे, ज्या किल्ल्यावर आजपर्यंत जास्त काही कोणी येत नाही. इथं बघायला गेलं तर बघण्यासाठी खूप काही आहे. वरती जाताना आपल्याला एक मंदिर लागतं, त्याच्यानंतर एक हनुमानाचं मंदिर लागतं. पुढे जाऊन काही पायऱ्या आहेत, कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. वरती गेल्यानंतर आपल्याला एक 6 तळे, एकाच दिशेने 6 तळे लागतात आणि एक सिंगल तळं बघायला मिळतं आपल्याला.